नमस्कार सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा गणेशोत्सवच्या अनुषंगाने वाहतूक नियमनाबाबत माहिती देत आहोत अनंत चतुर्दशी दिवशी वाहतूक आणि पार्किंग सुविधा अशी राहील पारंपरिक मार्ग टॉकीज सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक टेंबे रोड देवल क्लब मिरजकर तिकटी बिनखंबी गणेश मंदिर महाद्वार रोड पापाची तिकटी गंगावेश गंगावेश पासून नवीन मार्ग पाडळकर मार्केट ते रंकाळा स्टँड ते रंकाळा टॉवर जॉकी बिल्डिंग संध्यामठ तांबट कमान ते राजकपूर पुतळा देवकर पाणन पेट्रोल पंप ते इराणी खण असा आहे पारंपारिक समांतर पर्यायी मार्ग टॉकीज चौक आज चौक दुर्गा चौक बिंदू चौक ते छत्रपती शिवाजी रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक पापाची तिकटी गंगावेश गंगा पासून नवीन मार्ग पाडळकर मार्केट टंकळा स्टँड टंकळा टॉवर जॉकी बिल्डिंग मठ तांबट कमान ते राजकपूर पुतळा ते देवकर पाणन पेट्रोल पंप इराणी खण असा आहे गतवर्षी नवीन सुरू केलेला पर्यायी मार्ग उमा सिग्नल चौक सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चौक गोखले कॉलेज चौक ते यल्लम्मा ओढा हॉकी स्टेडियम ते निर्माण चौक इंदिरा सागर संभाजीनगर देवकर पाणन क्रशर चौक इराणी खण असा आहे गणेश मूर्ती विसर्जन झाल्यावर मिरवणुकीतील सहभागी मोटार वाहनांना परतीचा मार्ग शिवाजी पेठ मंगळवार पेठ इथल्या मंडळांच्या वाहनांकरिता रावजी मंगल कार्यालय ते नवीन वाशिनाका साई मंदिर कळंबा कळंबा जेलचे पुढे तपोवन मैदान येथे थांबून राहतील तसेच सागर संभाजीनगर येथील वाहतूक सुरळीत असेल तर आवश्यकतेनुसार तपोवन येथे पार्क केलेली वाहने टप्प्या टप्प्याने सोडण्यात येतील राजारामपुरी येथील मंडळांच्या वाहनाकरिता रावजी मंगल कार्यालय ते नवीन नाका चिवा बाजार साई मंदिर कळंबा कळंबा जेलचे पुढे उजवीकडे वळण घेऊन रामानंद नगर येथून उजवीकडे वळण घेऊन जरग नगर आर के नगर येथून शेंडा पार्क येथून सुभाष नगर उद्यम नगर अगर सायबर चौक मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ होतील शाहूपुरी येथील मंडळांच्या वाहनांकरिता रावजी मंगल कार्यालय ते नवीन वाशिनाका चिवा बाजार साई मंदिर कळंबा कळंबा जेल से पुढे उजवीकडे वळण घेऊन रामानंदनगर येथून उजवीकडे वळण घेऊन जरगनगर आर के नगर येथून ये शेंडा पार्क येथून सुभाष नगर नगर पार्वती सिग्नल मार्गे पुढे सोयीनुसार लक्ष्मीपुरी येथील मंडळांच्या वाहनाकरिता रावजी मंगल कार्यालय ते नवीन वाशीनाका चिवा बाजार साई मंदिर कळंबा कळंबा जेलचे पुढे उजवीकडे वळण घेऊन रामानंदनगर येथून उजवीकडे वळण घेऊन जरगनगर आर के नगर येथून शेंडा पार्क येथून सुभाष नगर उद्यम नगर पार्वती पार्वती सिग्नल गवत मंडई शाहूपुरी गल्ल्यातून व्हिनस कॉर्नर दसरा चौक मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ होतील फुलेवाडी येथील मंडळांचे वाहनांकरिता रावजी मंगल कार्यालय ते नवीन वाशिनाका येथून कडेरकर मार्गे गंगाई लॉन मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ होतील पार्किंग सुविधा विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या मोटार वाहन चालकांनी आपली वाहने पुढील प्रमाणे पार्किंग करावी दसरा चौक चार चाकी शिवाजी स्टेडियम परिसर दुचाकी शंभर फुटी रोड अवजड वाहने पेटाळा मैदान चार चाकी निर्माण चौक चार चाकी गांधी मैदान रावजी मंगल ते देवकर पेट्रोल पंप रोड वर रंकाळा तलाव साइड सिंगल पार्किंग मिरवणूक मार्गावर खालील ठिकाणी अँब्युलन्स सेवा उपलब्ध केली आहे घाटी दरवाजा पापाची तिकटी गंगावेश सावित्रीबाई फुले हॉस्पिटल इराणी खण बिंदू चौक सर्व गणेश भक्तांनी वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने रस्त्यावर आपली वाहने उभी करू नयेत पोलिसांना सहकार्य करावे गणपती बाप्पा मोर्या धन्यवाद चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन वर क्लिक करायला